नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की देवी लक्ष्मी घरात नेहमीच वास करते. तुम्ही घरातील सर्व कामे करता जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. तुम्ही घर स्वच्छ ठेवता, सर्व जमेल ती कामे तुम्ही करता ज्यामुळे समृद्धी घरात येईल, तरी तुमच्या घरात देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. खर्च इतका जास्त असतो की पैसे कधी आले आणि कधी गेले हे कळत नाही. म्हणून हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही खूप काळजीपूर्वक ऐका. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कधीही कोणासमोर भीक मागावे लागणार नाही, कर्ज मागावे लागणार नाही. घरात वास्तुदोष असेल तर घरातील सर्व कामे बिघडू लागतात. त्याचसोबत पैशाचे तार नेहमीच पुढे सरकू लागतात. पैसा येतो पण तो घरातून कुठे निघून जातो आपल्याला माहीत नसते. म्हणून आपण आपल्या घराच्या सर्वात लहान गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. आपण दुर्लक्ष केलेले प्रत्येक काम केले पाहिजे. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा आहे, कारण याद्वारेच आपण घरात प्रवेश करतो आणि बाहेर पडतो. फक्त या मार्गानेच सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा देखील इथून येतात. ते फार कठीण नाही. घराच्या गेटसमोर कोणतेही झाड किंवा झुडूप असू नये. त्याच्या सावलीचा तुमच्या घरावर अशुभ प्रभाव पडतो. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी तुमच्या घराभोवती किंवा घराच्या अंगणात तुळशीचे रोप असणे खूप महत्त्वाचे आहे. आणि लक्षात ठेवा की तुळशीचे रोप सुकू नये. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करत राहील. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा खूप हानिकारक आहे. तुमच्या घराचा दरवाजा जर दक्षिण दिशेला असेल तर तो खूप हानिकारक आहे. तुम्ही अशा घरात राहत असाल आणि घराचा दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर तुम्ही ताबडतोब घर बदलले पाहिजे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही घराच्या दारावर पंचमुखी बालाजीचा फोटो लावावा. घराचा मुख्य दरवाजा आतून उघडला पाहिजे. जर तुमच्या घराचा दरवाजा बाहेरून उघडला तर सुख आणि समृद्धी बाहेरून निघून जाते. जर तुम्ही घरात कोणतीही वस्तू वापरत नसाल तर ती ताबडतोब घराबाहेर काढा. जुना झाडू, जुने बूट, जुने चप्पल काढून टाका. विशेषतः अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे काम केलेच पाहिजे. असे केल्याने तुमच्या घरात नवीन वस्तू येतील. आता मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे तुमच्या घरात कधीही पाणी गळू नये म्हणून ते ताबडतोब दुरुस्त करा, कारण अशा घरात पैसे देखील पाण्यासारखेच जमा होतात. मग ते स्वयंपाकघरातील सिंक असो किंवा बाथरूमचा नळ, ते परिपूर्ण स्थितीत असले पाहिजे, जेणेकरून देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू शकेल. असे केल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्हाला कधीही मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तुम्हाला कोणासमोर भीक मागावे लागणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगतो. हा उपाय केल्यास सर्व त्रास निघून जातील. तुमच्या घरात पैशाचे मार्ग उघडताना तुम्हाला दिसेल. तुमचे कर्ज हळूहळू कमी होऊ लागेल. तुम्हाला काय करायचे आहे की तुमच्या घराच्या मुख्य दरवा दारावर डोरमॅट असणे आवश्यक आहे. सर्व प्रकारच्या वास्तू समस्यावर हा उपाय आहे. मित्रांनो, बरेच लोक त्यांच्या घराच्या मुख्य दारावर डोरमॅट ठेवत नाहीत, पण ते हे चुकीचे आहे. डोरमॅट नेहमी चौकोनी असावेत, हे शुभ मानले जाते. काही लोक अनेक वर्षे एकच डोरमॅट वापरतात, त्यामुळे घराच्या दारावर गरिबी राहते. वेळोवेळी ते बदला. आता उपाय आहे का? घराच्या मुख्य दाराखाली तुम्हाला तुरटी पावडर किंवा एखादा छोटासा तुकडा ठेवावा लागेल. हे ठेवल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. आता ते कसे ठेवायचे ते ऐका. बाजारातून पन्नास ग्रॅम तुरटी आणा. ते आणल्यानंतर तुम्हाला ते खूप बारीक बारीक करावे लागेल. नंतर ते पांढऱ्या किंवा सुती कापडात बांधून ते डोअरमॅटच्या अगदी मध्यभागी ठेवावे लागेल. आणि खूप जाड बंडल बनवू नका, ते खूप पातळ आणि एक थरांचे बनवा. तुम्हाला एक बंडल बनवून तो डोअरमॅटच्या अगदी खाली ठेवावा लागेल आणि दररोज साफसफाई करताना तो काढून त्याच जागी परत ठेवावा लागेल. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करता ती तुमच्या दा घरात वाट पाहेल, तिथेच थांबेल, तिचे स्थान बनवेल, तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये तुरटीचा तुकडा कापडामध्ये किंवा भांड्यात बांधून ठेवू शकता आणि तुम्ही ते दर महिन्याला बदलण्याची आणि ते तुम्ही दर महिन्याला बदलण्याची काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या कुटुंबात भांडणे होत असतील तर पलंगाखाली तुरटीचा तुकडा ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर गुरुमंत्र किंवा भगवान शिवाचे नाव घेताना हा तुरटीचा तुकडा रस्त्यावर फेकून द्या. भांडणे पूर्णपणे संपतील हे तुम्हाला तुम्ही पाहाल. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी दररोज रात्री तुरटीने दात स्वच्छ करावेत, यामुळे तुमचे घरही स्वच्छ होईल, संपत्तीत नेहमी वाढ होईल, संपत्ती आणि वैभवाचा मार्ग नेहमीच खुला राहील. तुम्हाला कधीही कोणासमोर भीक मागावी लागणार नाही. नवरात्रीच्या दोन्ही दिवशी तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्याने तुमच्या घरातील सर्व कर्जे दूर होतील. तुम्हाला घरा तुम्हाला करातून मुक्तता मिळेल, संपत्ती आणि व्यवसायात वाढ होईल. जर तुमच्या मुलाला जर तुमच्या मुलाला रात्री वाईट स्वप्ने पडत असतील तर त्याच्या उशाखाली तुरटीचा तुकडा ठेवा, यामुळे त्याला वाईट स्वप्नांची भीती वाटणार नाही, त्याचा चांगला परिणाम होईल. तुम्ही हे उपाय करून पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळत राहील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सर्वांसोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय श्री राम.